हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही उत्तम असाल. उत्तम असलंच पाहिजे. तर सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा देत सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर आम्ही चाललो आहोत एका मॉलला. तर दुबईमधले मॉल खूप स्पेशल आहेत आणि तिथे जाऊन भेटूयात. तर मग चला तर मग.
तर हे आहेत आपण दुबईच्या हायवेवर, मेन हायवेवरती आणि आपण आता मॉलमध्ये चाललो आहोत. तर बघू शकता इथे कशा पद्धतीच्या बिल्डिंग्ज आहेत. खूप युनिक आणि खूप वेगळ्या पद्धतीने ही बनवलेली बिल्डिंग आहे. याचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. तर अशा दुबईमध्ये तुम्हाला खूप साऱ्या बिल्डिंग्ज बघायला मिळतील वेगवेगळ्या पद्धतीच्या. तर हा आहे दुबईमधला पेट्रोल पंप, जिथे आपण डिझेल, पेट्रोल भरू शकतो गाडीमध्ये. तर तीही टूर तुम्हाला जवळून नक्की देईन. तर आपण आलेलो आहोत आपल्या मॉलला. तर या इथल्या बिल्डिंग्ज आहेत जे ऑल रेसिडेन्शियल बिल्डिंग्ज आहेत जिथे लोक राहतात. तर हा silicon central mall जो सिलिकॉन सिटी मध्ये आहे आणि इथे लुलू हायपर मार्केटसुद्धा आहे. सो तर इथे तुम्ही बघू शकता इथे बँक पण आहे, राक bank, ji one of the famous bank in Dubai आणि गल्फ कंट्रीमध्ये. सो आता आपण एंट्रन्स करणार आहोत सिलिकॉन सेंट्रल मॉलमध्ये. तर मॉल मॉलचं डिझायनिंग तुम्ही बघू शकता, खूप युनिक आहे आणि खूप छान आहे. सो हे आहे पार्किंग, तुम्ही बघू शकता. तर आम्ही इथे पार्क करणार आहोत गाडी आणि तिथून मग आपण मॉलमध्ये जाणार आहोत. तर हे आहे मॉलचं एंट्रन्स. इथून आपण एक्सेलेटरवरून वरती जायचं आहे आणि बघूयात आपल्याला काय काय बघायला मिळतं या मॉलमध्ये.
तर इथे आल्या आल्याच मॅक्सचं मोठा आउटलेट या मॉलमध्ये बघायला मिळालं. असे खूप आउटलेट, ब्रँडेड आउटलेट या मॉलमध्ये होते. तर इथे आम्ही गेलो आणि इथे काही गाड्यांचं कॅम्पिंगच्या ऑफ रोडसाठी यूज होणाऱ्या गाड्यांचं एक्झिबिशन होतं. आणि काय गाड्या होत्या, एकापेक्षा एक काय मस्त. आणि तुम्ही एक्झिबिशन बघू शकता, खूप युनिक आणि काहीतरी वेगळं. आणि अशा गाड्या जवळून पाहणं म्हणजे एक वेगळाच अनुभव, नाही का? तर तुम्हाला कशा या गाड्या वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. सो तुम्ही बघू शकता किती छान कलर आहेत, युनिक कलर आहेत. आणि स्पेशली कॅम्पसाठी ह्या गाड्या यूज केल्या जातात. कॅम्पिंगसाठी, बाहेर कुठेतरी नाईट आऊट करायचं असेल तर या गाड्या आपण यूज करू शकतो. तुम्हाला कोणती गाडी आवडली हेही सांगा. तर इथे आम्हाला तनिष्क हे टाटा प्रोडक्ट यांचं आउटलेट दिसलं. सोबतच इथे सगळे ज्वेलरी आउटलेट आहेत जे इंडियन ओरिजिन आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे जॉयलुकासचं पण ज्वेलरी आउटलेट होतं, तिथे खूप रश होती. आणि हे सगळे इंडियन्स आहेत. ज्वेलरी खरेदी करण्यासाठी गर्दी तुम्ही बघू शकता. <laughs>
तर बाहेरून मॉल काही असा दिसतो, तुम्ही बघू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.